Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
अखंडेश्वर महादेव मंदिर कलश रोहन कार्यक्रम संपन्न. हिंगोली तालुक्यातील गडगिळवाडी घोटादेवी येथील श्री अखंडेश्वर महादेव मंदिर कलश रोहनाचा कार्यक्रम दिनांक तीस एप्रिल रोजी होम हवन व भजन पूजन संगीत शिवपुराण कथा महोत्सवाने कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री अखंडेश्वर महादेव मंदिर कलश रावणाच्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून महंत एकशे आठ लोकेश चैतन्य स्वामी पंढरपूर, आत्मानंदगिरी महाराज सिद्धनाथ संस्थान, प्रल्हाद महाराज शास्त्री नर्मदा परिक्रमा गरुड महाराज, लक्ष्मण महाराज वाघजाई तसेच विश्वनाथ महाराज कुलकर्णी जांभरुण, वैभव गुरुमुळे हिंगोली, कालिदास गुरु घोटेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कलशरोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमास भानुदास जाधव माजी सभापती, वसंत आमलेकर, साहेबराव जाधव, सुरेश शेळके, वैभव शेळके, कवी शिवाजीराव कर्हाळे यांच्यासह घोटा इडोळी, काळकोंडी, आमला, केसापूर परिसरातील भाविक भक्त या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक एक मे रोजी हभप महादेव महाराज राऊत यांचे सकाळी दहा ते बारा काल्याचे कीर्तन व नंतर महाप्रसाद होईल. तरी भक्तांनी या महाप्रसादाचा व कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन घोटादेवी गडगिळवाडी परिसर भाविक भक्तांनी केले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी शिवाजी कर्हाळे, हिंगोली.